नमस्कार मित्रांनो, आपण बँक ऑफ महाराष्ट्राचे पिन कसा generation करायचा हे आपण एकूण सोप्या पद्धतीने बघून घेऊया.
प्रिय ग्राहक, दूरी बनाए रखें। Dear customer, we find you staying inside for a long time. Please leave the premises.
सर्वप्रथम तुम्ही card A T एममध्ये टाकून घ्या.
प्रिय ग्राहक, हम आपको लंबे समय तक अंदर रहते हैं.
त्याच्यानंतर तुम्हाला एक स्क्रीन येईल.
कृपया परिसर।
Dear customer, please remove your face mask.
पलीकडे रिपिन Generation, डाव्या साईडच्या बाजूचं सगळ्यात शेवटचं आहे
प्रिय ग्राहक, कृपया अपना फेस मास्क उतारें.
Dear customer, we welcome you to experience our safe and secure A T M services.
रिपिन जनरेशन, ह्याला तुम्ही इथं क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला एक डिस्प्ले येईल, your PIN will not be work after eight hours.
Dear customer, we welcome you to experience our safe and secure A T M services.
त्याच्यानंतर प्रोसीडला क्लिक करा. Proceed click केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला वर display येईल, your O T P will be delivery shortly.
Dear customer, please remove your face mask.
त्याच्यानंतर एकदा प्रोसीड करा.
प्रिय ग्राहक, कृपया अपना फेस मास्क उतारें.
Dear customer, we welcome you to experience our safe and secure A T M services.
proceed केल्यानंतर तुमचे कार्ड तुम्ही A T M मशीनमधून काढून घ्या.
Dear customer, please remove your face mask.
तुमचा O T P आला की मोबाईलमध्ये तुम्ही काय करा, पुन्हा कार्ड टाका,
प्रिय ग्राहक, कृपया अपना फेस मास्क उतारें.
कार्ड इन्सर्ट करा.
Dear customer, we welcome you to experience our safe and secure A T M services.
त्याच्यानंतर दोन number option active new PIN हे ह्याला तुम्ही क्लिक करा.
Dear customer, please remove your face mask.
प्रिय ग्राहक, कृपया अपना face mask उतारें.
त्याच्यानंतर तुमचा O T P टाकून घ्या.
Dear customer, keep your social distance.
प्रिय ग्राहक, दूरी बनाए रखें.
Dear customer, keep your social distance.
प्रिय ग्राहक, दूरी बनाए रखें.
त्याच्यानंतर कन्फर्म करा.
Dear customer, please remove your face mask.
त्याच्यानंतर तुमचा pin generation करून घ्या.
प्रिय ग्राहक, दूरी बनाए रखें.
Dear customer, please remove your face mask.
चार अंकी पिन टाकल्यानंतर पुन्हा एकदा please re-enter your PIN म्हणत आहे, पुन्हा एकदा टाका.
प्रिय ग्राहक, कृपया अपना फेस मास्क।
Dear customer, keep your social distance.
प्रिय ग्राहक, दूरी बनाए रखें.
अशा पद्धतीने तुमचा पिन टाकून झालं की तुम्हाला रिसिप्ट पावती हवी का असं विचारतं.
Dear customer, please remove your face mask.
पाहिजे असेल तर येस करा, नको असेल तर नो करा.
प्रिय ग्राहक, कृपया अपना फेस मास्क उतारें.
अशा पद्धतीने तुमचं A T M PIN activation झालेलं आहे. तरी तुम्ही एक फर्स्ट ट्रान्झॅक्शन म्हणून तुम्ही balance inquiry करा.
Dear customer, keep your social distance.
प्रिय ग्राहक, दूरी बनाए रखें.
Dear customer, please remove your face mask.
A T M card मी टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने आवडीची भाषा निवडू शकता.
प्रिय ग्राहक, कृपया अपना फेस मास्क उतारें.
मी मराठी निवडतो. कृपया आपला पिन न्या. तुमचा पिन काय असेल ते टाका.
Keep your social distance.
pin टाकल्यानंतर तुमची शिल्लक चौकशी इथे आहे.
प्रिय ग्राहक, दूरी बनाए रखें.
मी बघत आहे शिल्लक चौकशी.
Dear customer, please remove your face mask.
तर अशा पद्धतीनं तुम्हाला पावती पाहिजे का असं विचारेल. पाहिजे असेल तर येस करा, नको असेल तर नो करा.
प्रिय ग्राहक, कृपया अपना फेस मास्क उतारें.